रेशमीनकडे सुद्धा वेळ तुम्ही दुपारी.
हो हो, दुपारनंतर जायचं आहे.
हो,
साडेपाचमध्ये.
ते आहेत माझे चांगले परिचय, मी बोलतो त्यांच्याशी.
चालेल चालेल
खरोखरच.
हो.
चालेल चालेल.
काय झालं थोडं थोडं? माइन्स फक्त त्या त्या बॉडीसाठीच बनवले जातात.
पारस,
म्हणजे त्याचे ब्लड सॅम्पल्स आता घेतले
ओके.
त्याचे ब्लड सॅम्पल सध्या नेदरलँडला गेलेत.
आणि ते नेदरलँडला वगैरे पाठवून मग ते स्पेशली त्याच्या ब्लडमधून ते त्याचे जीन्स जे डिलीट झालेले आहेत
ओके. हम्म.
कोण आहे?
ते जीन्स रिसर्च होऊन बनणार आणि मग ते त्याच्यासाठी इकडे इम्पोर्ट होणार.
हम्म. हम्म, बरं जास्त.
त्यामुळे त्याची कॉस्टिंग तेवढी
पूर्ण त्याच्यावर रिसर्च आहे,
रिसर्च रिसर्च
रिसर्च होणार. हां,
त्यामुळे ते
होऊन.
स्पेसिफिक त्या व्यक्तीसाठीच तो रिसर्च होतो, त्यामुळे मग त्याची कॉस्टिंग तेवढी जाते.
हम्म.
कोणाला उचक लागलाय? उचक कोणाला लागलाय? काय, कोण आले? कोण आले? कोण आहे? कोण आहे? हा, तू कशाला असतो?
जास्त लाजतं.
कशाला असतो तू? पारस, पारस.
फोटो काढतात ते ना, फोटो काढतात, व्हिडिओ काढतात.
हम्म, त्यांना
हम्म, फोटो काढायला आवडतात.
नाही का
Bye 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 bye.
bye bye करा, bye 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 करा, बाय बाय करा. पारस, हे बघ, हे बघ.
अजून एक एक दोन मिनिटं बसा. आपण विदाऊट बूम पण लोकल.
हां, पकड. नमस्कार, मी सायली बागल, पारसची आई. पारसला जो आजार झालेला आहे त्याच्यामुळे त्याला सध्या थोडा थोडा खाण्यालाही त्रास होतो आहे. त्याच्यामुळे त्याला लवकरात लवकर उपचार मिळणं हे गरजेचं आहे. पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये जर त्याला हे उपचार मिळाले तर तो अगदी सर्वसामान्य मुलांसारखा होईल आणि त्यालाही छान आपलं जीवन जगता येईल. त्यामुळे मी सर्वांना कळकळीची विनंती करते की सर्वांनी जास्तीत जास्त मदत करून पारसला त्याच्या पायावर उभं राहण्यासाठी, त्याचं जीवन व्यवस्थित जगण्यासाठी मदत करावी.
काय सांगाल, अं, तुमच्या मुलासाठी तुम्ही आता मदत मागताय, नेमकं काय त्याच्यामध्ये काय त्याला त्रास होतोय आणि अं, काय लोकांना आवाहन कराल? अं,
नमस्कार, माझं नाव अभिलाष बागल. आमचा मुलगा आहे पारस बागल, एक वर्षाचा. त्याला S M A type one हा आजार झालेला आहे, spinal muscular atrophy type one. या आजारामध्ये बाळ विनासहाय्य बसू शकत नाही, त्यानंतर उभं राहत नाही आणि ते चालतही नाही. सध्या तो एक वर्षाचा आहे आणि एक वर्षाच्या मानानं बाळ चाललं पळलं पाहिजे, परंतु या आजारामुळे तो उभंही राहता येत नाही, त्यामुळे चालणं पळणं लांबचीच गोष्ट आहे. या या आजारामध्ये हळूहळू त्याचं जे फुफ्फुस आहे किंवा श्वसन प्रक्रिया आहे ती हळूहळू निकामी होत जाते. या आजारावरचं जे औषध आहे त्या डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की चौदा करोड रुपयाचं इंजेक्शन आहे झोलजेन्स्मा म्हणून. तर त्यासाठी आम्ही इम्पॅक्ट गुरु या प्लॅटफॉर्ममार्फत लोकांकडून क्राऊड फंडिंगसाठी विनंती केली. क्राऊड फंडिंग चालू करून आम्हाला साधारणपणे दोन आठवडे झाले. त्याच्यामध्ये आम्हाला सध्या वीस लाख रुपये जमा झाले. तरी आमची सर्वांची बागल कुटुंबियांची आम आपल्याला विनंती राहील की आपल्या परीने जशी होईल, ज्या परीने होईल त्या परीने आम्हाला मदत करावी, जेणेकरून पारस आमचा मुलगा हा सर्वसाधारण जीवन जगेल, इतर मुलांसारखा बागडू शकेल, पळू शकेल, एवढीच आमची विनंती.
गव्हर्नमेंट टॅक्स हे सगळं मिळून त्याची कॉस्ट एवढीच होती.
ओके.
बरं, टॅक्सचं काय म्हणाले की आपले आता मुख्यमंत्री साहेब जे आहेत तर ते म्हणाले की आपण टॅक्सचं बघू, टॅक्स कमी करता येईल.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि ते माननीय फडणवीस साहेब आणि माननीय आपले नरेंद्र मोदी साहेब आहेत, तर त्यांनी मागच्या तीरा कामाच्या केसमध्ये टॅक्स पूर्ण माफ केला होता.
हम्म. माफ केला होता, बरोबर.
तिला सहा करोड रुपये टॅक्स होता, तर तो पूर्ण माफ झालेला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्यानुसार मग तिथून ती कॉस्टिंग आणखी कमी होते ना,
हम्म. टॅक्स वाचवला तर थोडंसं ते कमी होईल.
ते कमी होईल, कमी होऊन जाईल का. म्हणलं काय नाही. बरं, हेरिडिटरी सुद्धा विचारलं, म्हणजे हिच्या घराकडे सुद्धा मागं कोण नाही आणि आमच्या इकडे कोण नाही, हा पहिलाच आहे कॅरियर
हम्म. हम्म.
एखादा पर्सेंट असं असू शकतं की फर्स्ट टाइम कॅरियर होऊ शकतं.
नाही नाही,
होऊ शकतो तो.
बरोबर बरोबर.
त्यामुळे त्याला सध्या त्याला जर आता इथं विदाऊट सपोर्ट जर बसवलं तर तो बसतच नाही, म्हणजे
हम्म.
नाही बसू
अरे बापरे.
इकडं तिकडं पडतो तो टाक.
हम्म.
पूर्णच म्हणजे.